नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप Shukale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्यायांची शृंखला सुरू आहे. त्या शृंखलेपैकी आजच्या सहाव्या अध्यायाचं फलित आपण बघणार आहोत. सहाव्या अध्यायाच्या चित्रामध्ये आपण बघू शकता, मच्छिंद्रनाथ आणि कालिका देवी यांचं जे युद्ध सुरू होतं. मच्छिंद्रनाथांना कुडाळ कुडाळ ह्या गावामध्ये तिथे कुडाळ प्रांतामध्ये कालिका देवी प्रसन्न झाली. त्यांनी त्यांचं जे कालिका शस्त्र आहे ते मच्छिंद्रनाथांना प्रदान केलं, त्यांना युद्धामध्ये जिंकून. तर या सहाव्या अध्यायाचं फलित अशा पद्धतीने आहे माऊली हो. सहाव्या अध्यायात शिवअस्त्र कालिका मच्छिंद्रनाथ युद्ध करुणी प्रसन्नचित्त वश्य झाली अस्त्रेती. तो अध्याय नित्य करिता पठन शत्रू लागेल पडेल मोहन निष्कपट तो करुणी मन किंकर होईल द्वारींचा. म्हणजे माऊली हो, या अध्यायाचं महत्त्व असं आहे, शिवस्त्र कालिक शिवा महादेवाचं जे अस्त्र आहे कालिका, ते मच्छिंद्रनाथांना म्हणजे जे त्रिशूळ आहे त्याला कलिका म्हटलेलं आहे, ते म महादेवाचं अस्त्र मच्छिंद्रनाथांना प्राप्त झालं या अध्यायामध्ये. त्या त्या देवीलाच आणि मच्छिंद्रनाथांचं त्या समयी युद्ध झालं होतं. देवीने मच्छिंद्रनाथांची परीक्षा बघितली होती. तर ते युद्धामध्ये मच्छिंद्रनाथांचा विजय झाल्यावर बरीचशी अस्त्रे मच्छिंद्रनाथांना प्राप्त झाली. त्या अध्यायाचं नित्य पठण केलं असता किमान पंचेचाळीस दिवस आणि जास्तीत जास्त सहा महिने, तर तुमचे जे कोणी ज्ञात अज्ञात शत्रू असतील त्यांना तुमच्याविषयी आकर्षण निर्माण होईल, त्यांचं मन निष्कपट होईल, तुमच्याविषयी कुठलाही वैरभाव त्यांच्या मनात राहणार नाही. आणि किंकर होईल द्वारींचा म्हणजे ते तुमच्या तुमच्या घरचे दास बनून राहतील, असा ह्या अध्यायाचा प्रताप आहे माऊली हो. तर या अध्यायाच्या फलिताचं तुम्ही या पठणाचं अध्यायाच्या पठणाचा लाभ घेऊ शकता. तुमचे कुठले ज्ञान ज्ञातात्र्यात शत्रू असतील त्यांच्यावर हा सहज सोपा विजय प्राप्त करण्याचा खूप सुंदर मार्ग आहे नवनाथ भक्तिसारमध्ये दिलेला. तर या अध्यायाने तुम्ही ते प्राप्त करू शकता. नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम.